जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. प्रतिभाताई शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रतिभाताई शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचा विजय असो. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचा विजय असो.
हा शेवटचा शेवट हे सगळ्या हा आपला.
मोबाईल आपला आहे का?
हा अजय चांगलं गेलं.
ताई.
ये नहीं रहेगा तो कैसे होगा? या ताई, या.
राहुल गांधींच्या उपस्थितीत तुम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आगामी काळात कसं नियोजन असणार आहे?
अ, मागच्या नऊ वर्षामध्ये देशाची जी परिस्थिती झाली आहे, या देशामध्ये भुकेचा निर्देशांक एकशे अकरा नंबरवरती आपण पोचलो. या देशामधली आर्थिक व्यवस्था ही ढासळली गेली. कधी आपण श्रीलंकेच्या बरोबर जाऊ अशी परिस्थिती आहे. आणि या देशामधलं संविधान, लोकशाही, समता हे सुद्धा धोक्यामध्ये आलेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर लोहिया असं म्हणाले होते की इस देश की अगर सडक सुनी हो गई तो संसद आवारा हो जाती है. आणि म्हणून आम्ही संसदबाह्य राजकारण करणाऱ्या लोकांच्या हे लक्षामध्ये आलेलं आहे की संसदेमध्ये आम्ही ज्यांना पाठवलं, प्रतिनिधी म्हणून जे या देशामध्ये राज्य करत होते, त्यांना या देशामधल्या सडक सुन्या करायच्या आहेत. या देशामधल्या जनआंदोलनवाल्यांना कधी खलिस्तानी, कधी आंदोलनजीवी, कधी नक्षलवादी अशा प्रकारे वेगवेगळ्या नावानं हिनवून इथल्या जनतेमध्ये भ्रम पसरवत, भूक आणि भ्रम आणि भीती निर्माण करत राज्य करण्याचं षडयंत्र केलं जातं आहे. आणि म्हणून संसदीय राजकारणामध्ये येऊन यांचा जीव, राक्षसाचा जीव जसा पोपटामध्ये असतो आपण असं म्हणतो, तसा यांचा जीव सत्तेमध्ये आहे. आणि म्हणून यांना संस संसदीय राजकारणात येऊनच संसदेत मध्ये पानिपत यांचं केलं पाहिजे. यासाठी आम्ही ठरवून, मी एकटीच नाही तर भारतामधल्या अनेक जनसंघटनांचे प्रतिनिधी हे या राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये आदरणीय खरगेजींच्या नेतृत्वात, राहुल गांधींच्या निर्देशनाप्रमाणे आम्ही सगळेजण काम करणार आहोत. सोनियाजींचे आशीर्वाद आणि प्रियंकाजींचा हात ह्या सगळ्यांच्या सोबत आम्ही आगामी काळात काम करणार आहे. शहरामधले आमचे साथी या शहर विकासाचा मुद्दा घेऊन लढतील. या शहराचं जे काही बट्ट्याबोळ झालेला आहे या वर्ष याच्यामध्ये रस्त्यापासून पाण्यापासून तर एकूण एम I D सीपासूनच्या विकासापर्यंतचा तो मुद्दा घेऊन लढतील. जिल्ह्यामधले लोक या देशा आत्तापर्यंत मध्य प्रदेशमध्ये म्हटलं जातं की आम्ही पाचशे रुपये गॅस देऊ आणि इथे सरकार असताना मात्र इथे अकराशे रुपये दिला जातो. हा जो विरोधाभास आहे या विरोधामध्येही मोठं आंदोलन आम्ही या जळगाव जिल्ह्यामध्ये उभं करू. आजही शेतकऱ्याचा कापूस त्याला रडवतोय, कांदा रडवत होता, आता कापूस रडवतोय. जळगाव जिल्ह्यातला केळी आणि कापूस हा मोठा या आहे. अजूनही या सरकारनं इथलं खरेदी विक्री केंद्र सुरू केलेलं नाही आहेत आणि म्हणून त्याच्या विरोधामध्ये एल्गार करणार आहोत. या जिल्ह्यामधल्या आदिवासींच्या वनजमिनीचा आणि हक्काचा प्रश्नही या माध्यमातून आम्ही लढवणार आहोत. आणि म्हणून आगामी काळामध्ये सर्व जुने नवे कार्यकर्ते एकत्र येत, सर्व नव्यानं अनेक जनसंघटनांचे नेते या पक्षामध्ये येऊन आम्ही एकत्र येत सगळ्यांच्या म्हणजे या जिल्ह्यामधले जिल्हाध्यक्ष असतील, इथले राष्ट्र महाराष्ट्राचे उपाध्यक्ष असतील, या सगळ्यांच्यासह आम्ही एक मोठं आंदोलन उभं करू आणि देशामध्ये भाजपाचं सरकार संपवण्यासाठी प्राणपणाला लावू.
संघटन मजबूत करण्यासाठी कसा प्रयत्न असणार आहे जिल्ह्यातील काँग्रेसचा?
जिल्हा काँग्रेसचं संघटन मजबूत करण्यासाठी जिल्ह्याचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष यांच्या समन्वयातनं अजून अनेक साथी आमचे जे अजूनही राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या मध्ये नाही आहेत त्या ते ह्या पक्षामध्ये येणार आहेत. आणि ह्या शुद्ध हेतूनं की आत्ता लढाई ही कठीण आहे, संविधान वाचवण्याची, लोकशाही वाचवण्याची आहे, इथल्या बेरोजगारी आणि महागाईच्या विरोधामध्ये लढा उभारण्याची आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांना सोबत घेऊन गावागावामध्ये संघटना उभी केली जाईल. महिलांची कमिटी असेल, वेगवे शेतकऱ्यांची कमिटी असेल, वेगवेगळ्या कमिट्या केल्या जातील, यात्रा काढल्या जातील आणि याच्यामधून माणसांना जोडत हे सगळं उभं राहील आणि हे सगळं इथल्या स्थानिक नेतृत्वाच्या याच्यामध्ये होईल.
सध्या लोकसभेचे वारे वाहत आहेत, पक्षाने संधी दिली तर काय कराल?
पक्ष जो आदेश देईल ते सगळं काम आम्ही करू. पक्षाने सांगितलं लढा तर लढू, पण ते सगळं पक्षश्रेष्ठींवरती अवलंबून.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.